Audio Jungle.
गेली तेरा वर्ष बेल्हे गावामध्ये लोककला महोत्सव आयोजित होत आहे. त्याप्रमाणे याही वर्षी लोककला महोत्सवाचं आयोजन दोन हजार पंचवीस मध्ये होत आहे. दिनांक सात, आठ आणि नऊ या तीन दिवसाला लोककला महोत्सव आहे. या लोककला महोत्सवाचे प्रणेते वसंतराव जगताप आपल्या समवेत आहेत. अण्णा, कसं कसं नियोजन आहे या वर्षीचं आणि कार्यक्रम काय काय असणार आहे?
या वर्षी साईकृपा चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित समस्त ग्रामस्थ बेल्हा, वैष्णवी मल्टीस्टेट बेल्हा आणि साई समर्थ नागरी सहकारी पतसंस्था यांच्या माध्यमातून वर्ष तेरावे सांस्कृतिक लोककला महोत्सव बेल्हे हा सात, आठ, नऊ आणि नऊ नोव्हेंबरला आयोजित करत असतो. प्रतिवर्षी आपण हा महोत्सव करीत असताना मागच्या वर्षी आपण त्याची तपपूर्ती केली आणि ह्या वर्षी तेरा वर्षामध्ये एक लोकनाट्य, चार लोकनाट्य, दोन पवाडे, एक लावणी असे अनेक प्रकारचे आपण यावर्षी कार्यक्रम आयोजित करत आहोत.
यावर्षी उद्घाटनाला कोण पाहुणे येणार आहे?
यावर्षी उद्घाटनाला खास करून आपल्या राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिषजी शेलार साहेब उपलब्ध राहणार आहेत आपल्याला. त्यानंतर सदाभाऊ खोत आमदार इस्लामपूर, कृषी माजी कृषी राज्यमंत्री, आपल्या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार शिवनेरीचे शिलेदार शरददादा सोनवणे साहेब या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत.
पहिल्या दिवसाचा कार्यक्रम कसा असणार आहे? पहिल्या दिवसाला कार्यक्रम कसे असतील?
पहिल्या दिवसाचा कार्यक्रम आपण त्याचं आयोजन असं आहे की आपण देवाची पूजा अर्चा करून ज्या पूर्वी जे बेल्हेश्वर नाट्य मंडळ आपल्या या ठिकाणी नाटक करायचं आणि त्या नाटकामध्ये भोलेनाथाचं पद व्हायचं तिथे त्या ठिकाणी, त्या पदाने या कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत. आणि सुरुवातीलाच एक जागरण गोंधळाचा कार्यक्रम एक चांगल्या उच्च प्रतीच्या गायिका रेणुका जेजुरीकर यांचा पहिल्या दिवशी सुरुवातीला कार्यक्रम आहे. त्याच्यानंतर सावता महाराज फुले सनस्कर तालुका इंदापूरकर यांच्या दुसऱ्या सत्रामध्ये भारुडाचा कार्यक्रम आहे. आणि तिसऱ्या सत्रामध्ये ढोलकी सम्राट सागर मनव मनवकर लोकनाट्य tamasha मंडळ कराड यांचा कार्यक्रम आपण आयोजित केला आहे. त्यानंतर शाहीर गीता शिंदे बेल्हेकर ह्या एक चांगल्या उत्कृष्ट प्रकारच्या गायिका आहेत, त्यांचाही आपण त्या कार्यक्रमात सहभाग घेऊन त्यांनाही त्या कार्यक्रमाचं सहभागी त्यामध्ये करून घेतलेले आहे आपण.
हा पहिल्या दिवसाचा कार्यक्रम झाला.
हा पहिल्या दिवसाचा कार्यक्रम या ठिकाणी.
दुसऱ्या दिवशी
दुसऱ्या दिवसाचा कार्यक्रम सुरुवातीलाच एक tamasha आहे रेखा सविता नगरकर लोकनाट्य tamasha. दुसऱ्या ज्या मधल्या सत्रात आहे आपल्या गावचे प्रसिद्ध गायक का ज्यांची तालुका सगळे ख्याती आहे असे शाहीर स्वप्नील गायकवाड. दुसऱ्या तिसऱ्या सत्रामध्ये राष्ट्रीय शाहीर अविनाश देशिंगे आणि सहकारी कौंटे महाकाळ यांचा पोवाड्याचा कार्यक्रम आहे. आणि संध्याकाळच्या सत्रामध्ये मदनाची मंजिरी म्हणून लावणीचा त्या ठिकाणी दुसऱ्या दिवसाच्या कार्यक्रमाचं नियोजन आहे.
तिसरा दिवस.
तिसऱ्या दिवसाच्या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्रात लोकप्रिय झालेले लता लंका जयसिंग पाचेगावकर ह्या tamasha मंडळाचा कार्यक्रम आहे. दुपारच्या सत्रामध्ये गाडी घुंगराची प्रेम विलास आटक यांचा कार्यक्रम आहे. तिसऱ्या सत्रामध्ये पोवाड्याचा शाहीर बजरंग आंबी शाहीर सांगली यांचा आपण त्या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला आहे. आणि शेवटी संध्याकाळच्या सत्रामध्ये जगन कुमार वेळवणकर हा जुन्या बाजाचा tamasha, त्या तमाशाच्या कार्यक्रमाने ह्या कार्यक्रमाची सांगता होणार आहे.
आता ही जी तमाशे आहेत, या तमाशांचं स्वरूप कसं असणार आहे? याच्यामध्ये वगनाट्य होणार आहे का?
ह्या तमाशांचं स्वरूप आपण आजपर्यंत बारा वर्षाचा इतिहास आणि आपण तेराव्या वर्षात पदार्पण करीत आहोत. परंतु इथून मागे जे कार्यक्रम केले आपण त्यामध्ये लोकांची मागणी वाढली का चेअरमन साहेब आपण जो कार्यक्रम करतो गणगवळण सर्वांची सारखी होती, हा तमाशाचा सुरुवातीचा भाग हा जवळजवळ सगळ्यांचा सारखा असतो. तर ह्या वर्षी थोडं वगनाट्य प्रत्येकाला जी संधी मिळेल असं एक नियोजन करा. त्यामुळे आपण रसिकांच्या मागणीनुसार प्रत्येक tamasha मंडळाला त्या ठिकाणी आपण वगनाट्य सादर करण्याची संधी दिलेली आहे. तसं त्यांना सांगितलंय का वगनाट्य तुम्हाला करावं लागेल, त्यामुळे वगनाट्य सुद्धा या कार्यक्रमात होणार आहे.
काय आवाहन कराल आता?
मी असं आव्हान करीन की बारा वर्ष पूर्ण होत असताना इथून मागं तुम्ही रसिकांनी भरपूर साथ दिली. सातारा, सांगली, कोल्हापूर, कराड, नाशिक, उस्मानाबाद, बीड ह्या ठिकाणावरून या कार्यक्रमाला रसिक येत आहेत. बेल्हा आणि बेल्हा पंचक्रोशीतील बी रसिक भरपूर या कार्यक्रमाला उपस्थित असतात. जशी बाराव्या वर्षापर्यंत आपण रसिकांनी साथ दिली तशी तेराव्या वर्षातही आपण अशी बहुमोल अशी साथ द्याल अशी या ठिकाणी मी अपेक्षा करून ह्या कार्यक्रमाला जास्तीत जास्त रसिकांनी उपस्थिती लावावी अशी या ठिकाणी इच्छा माझी व्यक्त करतो.